सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीशांवर बूट फेकून मारणाऱ्या भाजपच्या वकिलाची सनद रद्द होत नाही आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोश्यारीला फालतू माणूस म्हटलं म्हणून असीम सरोदे यांची सनद रद्द होते. हे काय चाललंय? निखिल वागळे यांनी बेधडकपणे आपला संताप व्यक्त केला. भाजपने पूर्ण कारस्थान रचलं आहे. उद्या माझ्यावर पण केस टाकतील, मला पण अटक करतील. निखिल वागळेंनी भाजपची सगळी पोलखोल करून टाकली.
असीम सरोदे यांची सनद बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाने तीन महिन्यांसाठी रद्द केली आणि त्यांना पंचवीस हजार रुपयाचा दंड केला, अशी बातमी काल दुपारी आली आणि एकच खळबळ उडाली. असीम सरोदे सरोदे हे जनतेचे वकील आहेत, गरिबांचे खटले ते घेतात, अनेकदा विनामूल्य काम करतात आणि या सगळ्या एकनाथ शिंदेंच्या गद्दारीच्या प्रकरणामध्ये जो पक्षांतराचा मामला महाराष्ट्रात झालेला आहे तो त्यांनी सातत्याने लावून धरलेला आहे. मला असं वाटतं तेच सत्ताधाऱ्यांना झोंबलं असावं म्हणून असीम सरोदे यांच्यावर ही कारवाई झाली असावी. माझं असं स्पष्ट मत आहे, असीम सरोदे यांच्यावर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी ही केलेली कारवाई ही सुडबुद्धीने केलेली आहे आणि हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांचं षडयंत्र आहे. याचं कारण या प्रकरणी असीम सरोदेंविरुद्ध तक्रार करणारा जो तक्रारदार आहे तोच भारतीय जनता पक्षाचा समर्थक आहे. त्याचं नाव आहे राजेश दाभोळकर. हा जो राजेश दाभोळकर आहे त्याचे फोटो उप-, उपलब्ध आहेत. अगदी नरेंद्र मोदी यांचं स्वागत करताना फोटो आहे, आशिष शेलार यांच्याबरोबर फोटो आहे, आपल्या कुटुंबाबरोबर फोटो टाकून माझं कुटुंब भाजपचं कुटुंब असं तो अभिमानाने सांगतोय. तेव्हा अशा भाजप धार्जिण्या वकिलाने, वकील आहे म्हणे तो, प्रॅक्टिस चालते की नाही मला माहीत नाही, ते शोधावं लागेल का तक्रारीच करत असतो हेही मान-, माहीत नाही. तेव्हा या भाजप धार्जिण्या वकिलाने असीम सरोदेंविरुद्ध तक्रार केली की असीम सरोदे यांनी आपल्या एका भाषणाने ॲडव्होकेट्स ॲक्ट, वकिलांचा जो कायदा एकोणीसशे एकसष्टचा, त्याचा भंग केलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जनता न्यायालय आयोजित केलं होतं. त्या जनता न्यायालयात असीम सरोदेंनी भाषण केलं. असीम सरोदे हे उद्धव ठाकरेंचे वकील आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची बाजू ते विधानसभा अध्यक्षांपुढे सुद्धा मांडत होते देवदत्त कामत यांच्यासोबत, हे सगळ्यांना माहिती आहे. असीम सरोदेंनी भाषण केलं, त्यांच्या भाषणातल्या चार विधानांवर या तक्रारदाराने आक्षेप घेतलेला आहे. कोणती विधानं आहेत मी तुम्हाला सांगतो.
पहिलं विधान आहे असीम सरोदेंनी केलेलं, न्यायालयीन व्यवस्था ही दबावाखाली आहे. अर्थातच राजकीय दबावाखाली आहे. यात असीम सरोदेंनी नवी गोष्ट काय सांगितली हे मला कळत नाही, कारण न्यायव्यवस्था राजकीय दबावाखाली आहे हे न्यायव्यवस्थेतले वकील, अगदी प्रशांत भूषण यांच्यासारखे वकील सातत्याने बोलत असतात, हे लक्षात घ्या. त्यांचं दुसरं विधान आहे की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा कसा विश्वासात विश्वासघात केला. त्यांचं तिसरं विधान त्यांनी म्हटलं राज्यपालांबद्दल आहे. काय म्हणाले असीम सरोदे बघा, या निर्णयामध्ये आणखी एक घटलं आणखी एक घटक म्हटलं तर महत्वाचं आहे, म्हणजे त्यांचं पद महत्वाचं आहे, पण त्यावर बसलाय एक फालतू माणूस म्हणजे आपले राज्यपाल, असं असीम सरोदे म्हणाले. आणि हा फालतू माणूस कोण आहे ते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. भगतसिंग कोश्यारी नावाचे जे राज्यपाल होते त्यांच्याविषयी असीम सरोदे यांनी फालतू माणूस असं म्हटलं. आणि फालतू माणूस असं म्हणणं हे सौम्य विधान आहे. भगतसिंग कोश्यारींनी शिवाजी महाराजांचा अपमान केला, महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांची चेष्टा केली. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना फालतू माणूस म्हणणं हे अत्यंत सौम्य विधान आहे. तुम्ही बघा, फालतू हा शब्द ज्यांना आक्षेपार्ह वाटतो त्यांच्यासाठी सांगतो, तो असंसदीय शब्द नाहीये, तो बोली भाषेतला शब्द आहे जो असीम सरोदेंनी वापरला. या दाभोळकर नावाच्या वकिलाला एवढा आक्षेप काय आला? समजा मी असं म्हटलं उद्या की नरेंद्र मोदी हे फालतू पंतप्रधान आहेत किंवा देवेंद्र फडणवीस हे फालतू मुख्यमंत्री आहेत, तर तुम्ही काय जाऊन माझ्यावर बदनामीची केस घालणार आहेत का? घालतील बाबा भाजपवाले, सांगता येत नाही. आणि एखाद्याला त्रास त्रास द्यायचा असेल त्या केसमधून काय निघतं याच्याशी भाजपवाल्यांना काहीच मतलब नसतं. केस टाकून त्या माणसाला हैराण करणं एवढाच त्यांचा उद्देश असतो. आता सनद रद्द केली म्हणजे काय लक्षात घ्या, म्हणजे त्यांची काय वकीलची डिग्री वगैरे हे काय बार काउन्सिल वगैरे वाले रद्द करू शकत नाहीत, पण सनद रद्द केली म्हणजे कोर्टापुढे जाऊन असीम सरोदे आर्ग्युमेंट करू शकणार नाहीत तीन महिने. ते कोर्टात जाऊन बसू शकतात, ते कोर्टातले खटले जे आहेत त्या त्यामध्ये त्यामध्ये आपल्या सहकाऱ्यांना मदत करू शकतात, जे सहकारी जेव्हा आर्ग्युमेंट करत असतील तेव्हा ते या खटल्यांविषयी बाहेर येऊन बोलू शकतात, असं असीम सरोदेंनीच स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्यांना असं वाटतं की असीम सरोदे यांची सनद रद्द झाल्यामुळे ते आता बारा नोव्हेंबरला जेव्हा शिवसेनेच्या नाव आणि निशाणीचा खटला सुनावणीला येईल सुप्रीम कोर्टात तेव्हा ते जाऊ शकणार नाहीत, हा लोकांचा गैरसमज आहे. एकतर असीम सरोदे सुप्रीम कोर्टात जाऊ शकतील, ते काय आर्ग्युमेंट करत नाहीत, तिथे एक आर्ग्युमेंट कोण करणार आहे? कपिल सिब्बल करणार आहेत. कपिल सिब्बलनी सांगितलंय मला पंचेचाळीस मिनिटं लागतील. अभिषेक मनु कदा मनु सिंघवी कदाचित करतील. सात आठ वकिलांची टीम आहे उद्धव ठाकरेंची, त्यामध्ये एक असीम सरोदे आहेत. पण ही जी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाची कमिटी होती, थ्री तीन सदस्य, यांनी हा सनद रद्द करण्याचा निर्णय जो घेतलेला आहे तो बारा ऑगस्टला घेतलेला, लक्षात घ्या, बारा ऑगस्टला घेतलेला आहे. बारा ऑगस्ट पंचवीस याच वर्षी. सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, दोन महिने गेले. आणि हा निर्णय त्यांनी असीम सरोदेंना कधी कळवला तर तीन नोव्हेंबरला कळवला. आता असं आहे, बारा ऑगस्टला जर तुम्ही निर्णय घेतलात तर तेरा ऑगस्टला तो कळवायला पाहिजे. आपल्या कम्युनिकेशनची माध्यमं आता एवढी प्रभावी आहेत, तो ईमेलनी कळवता येतो, तो व्हॉट्सॲपनी कळवता येतो. बारा ऑगस्टचा निर्णय तुम्ही तीन नोव्हेंबरला असीम सरोदेंना काय म्हणून कळवता याचं स्पष्टीकरण आजपर्यंत बार काउन्सिलनी दिलेलं नाही, बार काउन्सिलच्या अध्यक्षांनी दिलेलं नाही. माझं असं म्हणणं आहे, हे भारतीय जनता पक्षांनी रचलेलं षडयंत्र आहे. तुम्ही केस टाका माझ्यावर, तुम्ही केस टाका. हे भाजपचं षडयंत्र आहे. राजेश दाभोळकर हा भाजपचा समर्थक आहे. तुम्हाला जर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाची प्रतिष्ठा टिकवायची असेल तर असीम सरोदे यांच्यावरची कारवाई मागे घ्या. असीम सरोदेंनी माफी मागायला नकार दिला, उत्तम केलं. जर मी खरं बोलतोय तर काय म्हणून मी माफी मागू? साधी गोष्ट आहे. एवढे वकील आहेत, या वकिलांपैकी किती जण राजकीय पक्षाचं काम करतात? राजकीय पक्षात जाऊन ते राजकीय विधानं करतात. यापैकी किती जणांची सनद बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवानी कॅन्सल केली आहे याची यादी द्या बघू. किंवा मिसकंडक्ट म्हणून, गैरवर्तन म्हणून किती जणांवर कारवाई केली गेल्या पाच वर्षात याची यादी द्या. पण भाजपवाले हे उद्योग करतात, आपल्या विरोधी कार्यकर्त्यांना नेऊन तुरुंगात डांबायचं, हा यांचा विकृत चाळा आहे, लक्षात घ्या. मी खूप जबाबदारीने बोलतोय. उद्या माझं काय होईल मला माहीत नाही, माझ्यासारख्या चार पत्रकारांचं काय होईल मला माहिती आहे, त्यांनाही नेऊन तुरुंगात डांबतील. तुम्हाला आठवत असेल नऊ फेब्रुवारीला आमच्यावर हल्ला झाला होता पुण्यामध्ये, त्या हल्ल्यातून आम्ही निसटलो. पण आजपर्यंत नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते आजपर्यंत किती वर्ष झाली बघा, दोन वर्ष पूर्ण व्हायला तीन महिने बाकी आहेत. एवढ्या काळामध्ये जवळजवळ किती महिने, बारा आणि नऊ, एकवीस महिन्यामध्ये आमच्यावर हल्ला करणाऱ्या भारतीय जनता पक्ष आणि साथीदारांच्या आरोपींवर कोणतीही कारवाई झालेली नाही, कोणतीही कारवाई झालेली नाही.
भाजपचे लोक मुर्दे पाडतील तरी सुद्धा कोणतीही कारवाई या राज्यात होत नाही, लक्षात घ्या. आणि असीम सरोदे सारख्या वकिलांची सनद रद्द केली जाते, याचं कारण एक आहे की त्यांचा आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे. असीम सरोदे घाबरणार नाही, त्यांनी माफी मागायला नकार दिला, उत्तम. घाबरणार नाही असीम सरोदे कधीच, आणि लढेल याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. लढणारा तरुण माणूस आहे. पण अशा प्रकारे असीम सरोदेची सनद रद्द करून महाराष्ट्रातल्या वकिलांना संदेश दिला या लोकांनी की तुम्ही जर राजकीय मतप्रदर्शन केलं, तुम्ही जर म्हटलं की या राज्याचा मुख्यमंत्री नालायक आहे, फालतू आहे, किंवा या राज्याचा राज्यपाल फालतू आहे, किंवा काही विशेषण लावा तुम्हाला जे वाईटातलं वाईट असेल, तर तुमची सनद रद्द होऊ शकते असा इशारा वकिलांना दिलाय. माझं म्हणणं आहे, असीम सरोदेची सनद रद्द केली या विरोधात महाराष्ट्रातल्या वकिलांनी संप केला पाहिजे. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाला हे कळलं पाहिजे की आपण राजकीय हेतूने केलेली कारवाई लोकांच्या लक्षात आलेली आहे. मित्रो, तुम्हाला एवढंच सांगतो की हे एक उदाहरण आहे. अशी उदाहरणं या देशात सातत्याने घडत आलेली आहेत गेल्या दहा वर्षामध्ये. तरी सुद्धा देशातल्या जनतेला जाग येताना मला दिसत नाही, म्हणून या भाजप समर्थकांची हिंमत वाढते, हिंमत वाढते. खरं तर जनतेचा असा छळ करणाऱ्यांना कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे, पण आता कायदा हा सुद्धा सत्ताधाऱ्यांचा गुलाम झालेला आहे. मित्र हो, जागे व्हा. मी तुम्हाला सांगतोय, हे फार वाईट आहे. आज जे असीम सरोदे विरोधात घडलेलं आहे ते तुमच्या बाबतीतही घडू शकतं. तुम्ही वकील असण्याची गरज नाही, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल, तुम्ही शिक्षक असाल, तुम्ही उद्योजक असाल, तुम्ही जर सत्ताधाऱ्यांविरुद्ध मतप्रदर्शन केलं तर तुमचा गळा दाबला जाईल कोणत्या ना कोणत्या मार्गाने, हे लक्षात ठेवा. माझे शब्द लक्षात ठेवा. आजच जागे व्हा आणि अशा कारवाईच्या विरोधामध्ये आवाज उठवा.